कृपेची उत्तरे देवाचा प्रसाद आनंदे आनंद वाढवावा. या तुकोबारायांच्या अभंगावर महाराजांनी प्रासादिक वाणीतून प्रासादिक उपदेश सगळ्यांच्या प्रासादिक मनावर केला. कारण सगळ्यांचे प्रासादिक मन झालेले लोक आहेत, अप्रासादिक लोक इथं कोणी दिसत नाही मला. तेव्हा प्रासादिक उपदेशाने त्यात आपलंही भाग्य की पंचवीस वर्षापासूनचा हा चाललेला कार्यक्रम त्याच्यात आम्ही अनुपस्थित होतो, पण या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाला देवानी काहीतरी समागमात आमचे कृष्णाजिजा यांच्या माध्यमातून आम्हाला इथं आणलं. तर हे एक अपूर्व योग, अपूर्व दिशा, अपूर्व जीवन पाहायला मिळालं. तर तुमच्यासारख्या पुण्यवान लोकांकडे बघून माझे डोळे तृप्त झालेत. असे लोक दृष्टीला पडणे, असे लोक पाहायला मिळणं अवचित दैवयोगे निवृत्ती भेटला कृपाळ, हा योगायोग अवचित असतो महाराज. काही योगायोग असे असते ती संकल्पित असतात, आम्हाला ते करायचं, आम्हाला हे करायचं, हा संकल्पित भावनेनं तयार झालेला योग. आणि अकल्पित योग, तुझ्या मुरलीची ध्वनी अकल्पित, काय माहिती आम्हाला की तू वृंदावनात जाणार आहे सकाळी, तिथं गेल्यानंतर गाई चारण्याच्या ऐवजी मुरलीच वाजवणार आहे, पण ते अकल्पित, आम्हाला काही माहिती नव्हतं, पण ते अकल्पित आवाज आला. म्हणून पारमार्थिक क्षेत्रात आपलं येणं जर अकल्पित झालं ना तर ते खूप प्रासादिक येणं आहे त्याला म्हणतात. आणि बळजबरीनं आणणं ते प्रासादिक नाही. आणि जो सहजासहजी येतो, त्याच्या मनात कल्पनाही नव्हती, अशी असा जो त्याच्या जीवनात योग घडतो तो प्रासादिक योग आहे. म्हणून तुम्ही अभ्यासक लोक, तर मला जे काही बोलता येत नाही जास्त, पण तुमच्यासारखा मजकूर मला थोडा प्रयत्नाने काढावा लागेल. तर प्रसादाबद्दल मी दोन शब्द बोलल. महाराजांची स्तुती नाही करणार मी, देवाची बी नाही करणार, कारण देवाला जग सांभाळणं हे त्याचं काम आहे आणि साधू संतांना धर्म वाढवणं हे त्यांचं कामच आहे. त्यांना कशाची प्रेरणा द्यायची आपण? तुम्ही हे करा, आम्ही तुमचा गौरव करू. धर्म रक्षावयासाठी करणे आटी आमाशी. प्रेरणा कोणाला द्यायची असते? मुमुक्षुला. प्रेरणा कोणाकरता लागते? साधका करता. संताला प्रेरणा नसते महाराज, ते स्वयंमेव जीवन असतं, धर्मार्थ रक्षणार्थ जीवन असतं. म्हणून त्यांच्या पायाजवळ जाऊन नतमस्तक होणं एवढं आपलं कर्तव्य असतं. तिथं स्तुती करणं आणि प्रेरणा देणं याचा काय संबंध नसतो. म्हणून अशा साधू संतांची धूळ आपल्या अंगावर यावी अशीच भावना देवाकडे मागावी, देवाला हेच मागावं. तेव्हा पहा त्या प्रसादात काय गम्य असतं, कारण की महाराजांना आपल्याकरता वेळ ठेवायचा होता.
शेष काहीतरी, म्हणून त्यांनी त्यांचं कीर्तन आटोपतं घेतलं. आणि आटोपत्या कीर्तनामध्ये त्यांनी जे काही मुद्दे त्यांनी मांडले होते तर त्या सगळ्या मुद्द्यांना त्यांना विस्तारित नाही करता आलं, त्या मुद्द्याला त्रोटक शब्दांनी त्यांना पूर्ण करावं लागलं. तर त्याच मुद्द्यापैकी प्रसादाचा हा प्रमुख मुद्दा या आजच्या अभंगात. पण त्या प्रसादावरच दोन शब्दाचं मी विवरण करील. प्रसादाचं जीवन कसं असतं ते बघा. भगवान सांगतात, अर्जुना, ज्याच्या अंतकरणात हे जग सर्वत्र मी आहे असा भाव झाला, हाच खरा माझा प्रसाद आहे. मग अभिन्न या सेवा, चित्त मियाची भरले जेव्हा, माझा प्रसाद तेव्हा संपूर्ण झाला. हा प्रसाद आहे. अर्जुनाने देवाला ज्ञान सांगितलं की प्रसाद दिला. ज्ञान सांगणं वेगळं, ज्ञान ऐकणं वेगळं, पण त्या ज्ञानाचं रूपांतर जेव्हा अनुभवात होतं ना, त्या अनुभवाला प्रसाद असं म्हटलं गेलं. पहा, त्या प्रसादाची करणे अर्जुनाचे पाहणे न पाहणे तयाही सगट नारायणे व्यापिले. ज्ञान सांगणं आणि ऐकणं याच्यामधून जर अनुभव व्यक्त झाला, अनुभवाला आला, तो तो प्रसाद आहे. हाच प्रसाद आमच्या जीवनात व्हावा, असंच प्रसादिक जीवन आमचं बनावं, याकरता अनेक मागच्या ऋषीमुनींनी योग्यांनी साधना केल्या. त्या साधनेत आपलंही जीवन व्यथित व्हावं, त्या साधनेची वाट आपल्याला गवसावी, म्हणूनच हा संत समागम. साधना कुठून पाहायला मिळते, साधनेची वाट कुठून लागते, संतांच्यापासून लागते. म्हणून साधू संतांच्या मार्ग बोलण्याने, मार्गदर्शनाने आपल्याला आपल्या जीवनाची प्रासादिक कृतार्थ जीवन पूर्ण होईल ज्या ठिकाणी, तिथं जाण्याची वाट आपल्याला सापडते पहा. म्हणून अशा साधू संतांसमोर आपलं येणं झालं आणि तुमच्या समागमात आलो आम्ही. हा एक आनंदाचा क्षण आहे. नाही आनंदाशी जोडा. इथल्या तुम्हाला बोलायला मला गोड वाटतं आज. नसतं गावोगाव कीर्तन केले ना, कोण कुंकड बसतं, कोण कसं असतं, त्या कीर्तनात काही एवढं वाटत नाही महाराज. आजचं बोलणंही मला खूप गोड वाटतं, पण टाईम कमी आहे. पण एक झालं, काय झालं, शेवट शेवटला बोलणं आलं. शेवटलाच थोडं असतं बरं का, आणि त्या थोड्यालाच प्रसाद म्हटलं घेत जातं. म्हणून शेवटचं बोलणं प्रसाद थोडं असतं आणि प्रसाद शेषी शेवीना आवडी, शेषी घेऊनही जाईन, तुमचे झाली या भोजन. मग सगळ्यांचं जेवण झालं आणि एक संधी असते या शेवटच्या माणसाला सांगायला. त्याला सांगता नाही आलं ना काही, तर लगेच काय होतं पहा, जर दोन मिनिटात काही गोष्ट आपण ऐकली ना ती ध्यानात राहते, पण दोन तासानंतर नाही राहत. म्हणून तुमच्या सगळ्याचं ऐकून माझ्या ध्यानात राहणं आली, मला बोलता आलं, नसता नसता आलं बोलता सुरुवातीला. हा एक फायदा माझा शेवटच्या बोलण्यात झाला. तेव्हा आता दोनच मिनटं बोलतो हां, जास्त बोलत नाही. <laughs> नाही, जास्त नाही बोलत मी, अमर्यादा नको, संतापाशी बहु असावी मर्यादा, अमर्यादा क-, करायची नाही कुठल्या विषयात. तेव्हा आता आमचं सांगतो थोडं. आमचं काय सांगतो की आम्हाला दोन हजार चाळीसमध्ये महाराजांनी कार्यक्रम दिला. आमच्या घरी येणार महाराज. घरी म्हणजे मी घर कशाला समजतो माहिती का? तेवढ्या परिसराला, बरं का कृष्णाजीचा जो आमचा परिसर असेल ना ते घर समजतो. म्हणजे आम्ही सगळे दहा पाच गावचे लोक त्या कार्यक्रमात सहभागी होऊन मोठ्या थाटामाटात करू. हे बघा, जी पारमार्थिक काम आम्ही करू असं म्हणून करा आणि प्रपंचातलं काम आम्ही सोडून देऊ असं बोलणं बोला. देवाला पारमार्थिक काम आम्ही करू असं म्हटलं त्याला आवड लागतो, त्याच्यात अभिमान नसतो. आपण पारमार्थिक जर काही निश्चय केला तर तो देवाला आवडतो. तेव्हा दोन हजार चाळीस हे आपल्याला दिलं तर एक अशी अडचण आहे आता मला. पण अडचण काय, देव उदारे, त्याला काही देता येतं. म्हणून देवा एक कर, दोन हजार चाळीसपर्यंत मला मरू देऊ नको. उदारी तुझ्या मागकडं आम्ही काय मागतो, तुझा कार्यक्रम साजरा करण्याकरता तर आम्ही मागतो. पण मधले दिवस मग मधले दिवस महाराज म्हटले तसे, ज्या अर्थी धुराड्याच्या दिवशी सुद्धा आम्ही नीट वागवतो तर मध्ये वाकडं कसं वागू? एवढ्या भयानक वातावरणात, काय वातावरण आहे महाराज बाहेर, त्या वातावरणातून तुम्ही मोजके मोजके पडून आले. म्हणजे आता एक याच्यातून मला एक तरी टक्केवारी सापडली नेमकी, प्रत्येक गावात किती शहाणे असतील ते या कार्यक्रमावरून कळालं. तर दोन हजार चाळीसला या आणि आम्ही सार्वत्रिक पद्धतीनं तो कार्यक्रम करू. इथं तुम्ही आलात, तुमचं दर्शन झालं, हे आमचं भाग्य. तुम्हाला काय शुभेच्छा देणार आम्ही, काय प्रेरणा देणार? तुम्ही प्रेरित झाले आणि पारमार्थिक जीवन जगले आणि काहीतरी अंशी अधिकारापर्यंत पोहोचले, अशा अधिकार संपन्न लोकांचं आम्हाला दर्शन झालं. आणि पुन्हा आता दोन हजार चाळीसचा कार्यक्रम दूर आहे बरं का, पण त्याच्या अगोदर देवाने आम्हाला एक संधी दिली. त्या संधीचा तुम्ही जरूर फायदा घेणार. कसा, आमचे परमेश्वर काळे वडी काळ्याचे, त्यांचा असा निश्चय झाला. आमचं छोटंसं आहे निवासस्थान, राहतो आम्ही निर्वाहापुरते असा हेतू धरून राहतो. तर त्या ठिकाणावर ते म्हटले आमच्या वडिकाळ्या, वडिकाळ्याला मी तेरा वर्षे राहिलो. आमचे प्रल्हाद दादा, हे भानदास भाऊ, हे सगळे मित्रमंडळ, आपले दादा आलेले सगळे. तर त्यांच्या गावात तेरा वर्षे राहिलो आणि तिथं राहण्याचा सुद्धा योग मला भाऊसाहेब महाराजांच्या मुळंच आला. त्यांच्या गावी आलो सखाराम बाबाच्या पुण्यतिथीला आणि त्यांनी तिथून मला ढकलून वडी काळ्याला दिलं गीता जयंतीला. ते म्हटले गीता जयंती आम्ही साजरी करतो, पण वडी काळ्याला प्रल्हाद दादा ते म्हटले आम्हाला एक महाराज लागते महाराजांना ते म्हटले. मग ते म्हटले महाराज आलेले आहेत, एक देतो तुम्हाला. तर महाराजांनी आम्हाला त्यांच्या वटीत घातलं. तेरा वर्ष बिचाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सांभाळलं.
काही ऋणानुबंध होते तोपर्यंत आम्ही राहिलो. तर परमेश्वर काळे तिथं वडळ्या या गावात एक जगन्नाथ महाराज खांदेशकर त्यांचं मंदिर आहे. तर त्या मंदिरावर एक दिवसाच्या त्या वडी काळ्याला एक बट्टे खायची सवय आहे पहा, ती फुफाट्यात भाजलेली. त्या बट्ट्याचा कार्यक्रम सातशे लोक असो पाचशे असो तेवढा करणारे, आणि त्या कार्यक्रमात भाऊसाहेब महाराजांचंच कीर्तन राहणार आहे. पण ती म्हटली चैत्र महिन्यात नाही. म्हटलं ते आमचं तुमच्यासारखं ठरलं नाही, म्हटलं धुराडा आमचा अचानक आहे, तुम्ही ज्यावेळेस तारीख देणार त्यावेळेस आपण ते कार्यक्रम करू. तेव्हा झालेले दोन शब्द मी पूर्ण करतो. आणि सगळ्यांच्या जेवढे तुम्ही जेवढं भाऊसाहेब महाराजांना मी मानतो बरं का, हे बघा काय होतं, घरातले सगळे माणसं सारखे असतात, तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे. तेव्हा जेवढे तुम्ही आलात ना तेवढेच भाऊसाहेब महाराज इतकेच मला प्रिय आहेत, इतकेच मला चांगले आहेत, इतकेच मला पाया पडण्यालायकीचे आहे. म्हणून भाऊस मा भाऊसाहेब महाराज सगळ्यांना पूर्ण मनाने पूर्ण नम्रतेनं सगळ्यांना सारखा नमस्कार आणि दोन शब्द पूर्ण करतो.
खूप खूप धन्यवाद महाराज. अत्यंतिक तळमळीनं.